अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके हे त्यांच्या साधेपणासाठी कायम चर्चेत असतात. कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामाची तर संपूर्ण देशात चर्चा होती. आता खासदार म्हणून निवडून आल्यानंतरही त्यांनी अहमदनगरमध्ये केलेलं दूध आंदोलन राज्यात चर्चेचा विषय होता. त्याच पद्धतीने आता निलेश लंके हे पंढरपूरला येणाऱ्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी सुद्धा धावून आलेत. माढा तालुक्यातील परिते येथे त्यांनी वारकऱ्यांच्या सेवा सुविधांसाठी मंडप मारला असून त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांसाठी जेवणाची, पाण्याची व विश्रांतीची सोय केली आहे. यावेळेस कालच भगीरथ भालके यांनी सुद्धा निलेश लंके यांची भेट घेऊन आपण राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक असल्याचं बोलून दाखवलंय. मात्र या सगळ्यात निलेश लंके यांचा साधेपणा समोर आला असून भाविकांसाठी आणलेल्या पाण्याच्या बॉटलचे बॉक्स ते स्वतः कार्यकर्त्यांसोबत खाली उतरत असल्याचा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. आपल्या साधेपणासाठी परिचित असलेल्या निलेश लंकेंचा हा अजून एक साधेपणाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून त्यांच्या साधेपणाचे वारकऱ्यांमधूनही कौतुक होत आहे.